घटस्थापना घरच्या घरी कशी करायची या विषयाचा व्हिडिओ मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर आपण प्रथम पत्रावळी कशी करायची हे बघायचं आहे. तर त्याच्यामध्ये आपण हे साहित्य सगळं मी गोळा केलेलं आहे. त्यामध्ये जास्वंदीची पानं आहेत, हे वस्त्र आहे, हे धान्य आहे सप्तधान्य, त्याचबरोबर खाऊची पानं आहेत. आणि अशा प्रकारे ही पत्रावळी तयार करून पत्रावळीवर परत आपण वावरी घ्यायची आहे. वावरी म्हणजे शेतातील काळी माती. तर ती शेतातली काळी माती आपण चांगली स्वच्छ निवडून बारीक करून घ्यायची आहे आणि त्याच्यावर हे सप्तधान्य टाकायचं आहे, सप्तधान्य पेरायचं आहे. आणि सप्तधान्या सप्तधान्यामध्ये ज्वारी, बाजरी, मका, सातू आणि मूग आणि करडी अशा प्रकारे हे सप्तधान्य पेरल्यानंतर त्याच्यावर थोडीशी परत वावरी टाकायची आणि परत त्याच्यावर सप्तधान्य टाकून असं करून त्याला परत पाण्याने पाणी त्याच्यावर टाकायचं. म्हणजे मधल्या भांड्यामध्ये ही सुपारी, एक रुपयाचं नाणं आणि हळकुंड घ्यायचं असतं. अशा प्रकारे पाच हळदी कुंकूसुद्धा घ्यायचं असतं. त्याच्यानंतर आपण हे पात्र आहे, या पात्रामध्ये जे भांडं घेतलेलं आहे ते भांडं घेतात, कोण मातीचं भांडं घेतात, त्याच्यामध्ये पाणी आपण आत टाकायचं आहे आणि पाणी टाकून त्याच्यावर त्याच्यामध्ये आपण एक रुपयाचं नाणं, लेकरूवाळे हळकुंड, सुपारी हे सगळं, अक्षदा, हळदी कुंकू हे सगळं त्याच्यामध्ये आपण अर्पण करायचं आहे. त्याच्या त्या पात्रामध्ये टाकायचं आहे. घटाला म्हणजे थोडंसं पाणी शिंपडायचं. पाणी शिंपडून हे अशा प्रकारे आपण त्याच्या हे जे घेतलं होतं हळकुंड, सुपारी, एक रुपयाचं नाणं आणि हळद कुंकू, हे दुर्वासुद्धा असल्या तर दुर्वा टाकल्या तरीसुद्धा चालतात. तर अशा प्रकारे आपण हे करायचं आहे. त्याच्यानंतर आपण जो दिवा नंदादीप आपण ठेवायचा आहे, अखंड दिवा, तर तो नंदादीप आमच्याकडे आहे. तर नंदादीपमध्ये आपण त्याला स थोडंसं डेकोरेटिव्ह करून त्याच्यावर नंदादीप ठेवायचा असतो. तर त्या आमच्या नंदादीपमध्ये आम्हाला त्यात तेल घालायला लागतं. तेल भरून घ्यायचं पहिल्यांदा. तेल भरल्यानंतर त्याला अखंड वात, लांबडी वात घ्यायची आणि अखंड वात टाकून त्याला तेल भरून नंदादीप आपण घटाच्या उजव्या बाजूला नंदादीप ठेवायचा आणि अशा प्रकारे आपण हा दिवा लावायचा. त्याला थोडंसं फुलं वगैरे व्यवस्थित लावून त्याची पूजा करून घ्यायची, घटाची पूजा करून घ्यायची. देवीचा फोटो घ्यायचा, तुळजापूरच्या भवानी याचा फोटो घ्यायचा, त्यांना हार घालायचा, कुंकू, हळद कुंकू व्हायचं, लाल फुल व्हायचं.
आणि जे आपलं खाऊच्या पानाचं जे तो ही असतं, माळ असती, ती आज पहिल्या दिवशी घालायची असते. तर अशा प्रकारे आपण करून मग आपण आरतीची तयारी करायची. सगळी पूजा झाल्यानंतर यथासांग सगळी पूजा करून घ्यायची. पूजा झाल्यानंतर मग आपण आरती आरती करायची. आरतीमध्ये आपण त्यांना नैवेद्य म्हणून उपवासाचा पदार्थ उपवासासाठी घ्यायचा. आरतीसाठी कापूर, भीमसेनी कापूर, धूप, दीप आणि उदबत्ती चांगल्या प्रकारची घ्यायची आणि मग आपण आरती करायची. तर आरतीमध्ये पहिल्यांदा आपण गणपतीची आरती, नंतर शिवशंकरांची आरती आणि नंतर मग दुर्गामातेची आरती, त्याच्यानंतर घालीन लोटांगण, मंत्रपुष्प, अशा प्रकारे आपण ही आरती करायची असते. आरती करताना आपण सगळा परिवार एकत्र असावा. चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जरीत मुकुट शोभे तो बरा, रुंजुन तेनी पुरे चरणी घागरिया.
चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभित वरा, रुंझुन पुरे चरणी घागरिया.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
जय देव जय देव.